नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण बनवतोय बघा कोकणातला पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे काकडीचे वडे किंवा काकडीचे घारगे. तर मी परवा काकडी कापलेली जेव्हा धोंडा चालला, त्यातल्या अर्ध्या काकडीचं मी धोंडाच बनवलेले आणि अर्ध्या काकडीचे वडे बनवलेले, तर ते मी आज तुम्हाला दाखवते. तर इथे बघा अशी आपण काकडी कट करून घेतली, बिया काढल्या त्याच्या आणि त्यानंतर काकडीला आपण किसणीवर छान असं किसून घेतलं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशा सगळ्या बिया काढून झाल्यानंतर आपण काकडीला इथे असं किसून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण ना या काकडीला किती काकडी आहे ती मोजायची आणि त्याच्यानंतर त्याप्रमाणे आपण त्याच्यात गूळ वापरायचा. तर इथे माझी अशी काकडी किसून झालेली आहे बघा. तर ह्याच्यातली मी एक वाटी काकडी घेते आहे बघा इथे. तर इथे आपण एक वाटी काकडी घेतली आहे आणि एक वाटीला मी अर्धी वाटी गूळ वापरते आहे. तर बघा इथे आपण गूळ पण अर्धी वाटी घेतला आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात हळद टाकली आहे, मीठ टाकलं आहे आणि व्यवस्थित असं गरम करून काकडी चांगली आपण शिजवून घेतो आहे. तर इथे बघा मी काकडी चांगली अशी शिजवून घेतली आहे. तर छान अशी आपली काकडी शिजते. तर चांगला वास येण्यासाठी वड्यांना आपण थोडंसं याच्यात तूप टाकूया, वेलची टाकूया, म्हणजे वाससुद्धा खूप छान येणार आहे आणि आपले वडेसुद्धा चांगले बनणार आहेत इथे. तर त्यानंतर आपण ना गॅस बंद केला आहे आणि त्याच्यात आपण बरोबर 1.5 वाटी, म्हणजे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. टोटल मिळून मी 1.5 वाटी पीठ घेतले. म्हणजे आपण 1.5 वाटी, जसं एक वाटी आपण काकडी आणि अर्धी वाटी गूळ म्हणजे 1.5 वाटी झालेलं ना, तसंच आपण पीठसुद्धा घेतलं आहे. आणि आता हे आपण छानपैकी असं मळून घेऊया, जरासं तेल लावूया आणि आपलं छान असं पीठ झाकून ठेवून 10 मिनिटांनी आपण त्याचे पेढ्यासारखे गोळे तयार केले आहेत बघा. आणि त्यानंतर आता तुम्ही केळीच्या पानावर किंवा असं तेलाच्या पिशवीवर वगैरे सुद्धा थापू शकता वडे. तर इथे मी असं तेलाच्या पिशवीवर छान असे वडे थापून घेतले आहेत. इकडे आपलं तेलसुद्धा गरम झालं आहे आणि इथे बघा आपण मस्तपैकी वडे त्याच्यात सोडलेत तेलामध्ये आणि आता बघा किती छान फुगणार आहेत ते आणि चवीला तर अप्रतिम बनले होते. तर मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही नक्की वडे करून बघा. तर इथे असे आपले बघा छान काकडीचे वडे फुगले आहेत. दुसरा जर प्रकार तुम्ही केलात तर फक्त गूळ न वापरता सेम आणि वेलची पावडर नाही टाकायची, सेम प्रोसेसमध्ये तुम्ही मटणाबरोबर वगैरे सुद्धा असे वडे बनवू शकता. कारण आमच्याकडे कसे गोडे पण बनवतात आणि मटण वगैरे खायचं असतं त्याच्याबरोबर पण गूळ न घालता किंवा वेलची न घालता वडे बनले जातात. तर इथे बघा किती छान वडे बनलेत, पण माझ्या घरी मुलांना गोडच वडे आवडतात, त्याच्यामुळे मी हे गुळाचेच वडे बनवले. धन्यवाद.